अवघ्या सहा दिवसात पन्हाळगडावर एकशे शहाऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. उन्हाळ्यातील पावसाच्या सरासरीच्या तुलनेत तब्बल एकशे बावन्न मिलीमीटर जादा पाऊस झालाय. वादळी वाऱ्यामुळे गडावरील तीन मोठे वृक्ष उन्मळून पडले आहेत. दरवर्षी पन्हाळगडावर उन्हाळ्यात सरासरी चौतीस पूर्णांक पाच मिलीमीटर पावसाची नोंद होते. मात्र यावर्षी पन्हाळगडावर अवघ्या सहा दिवसात एकशे शहाऐंशी पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस पडलाय. कृषी सहाय्यक बी ए आर्गे यांनी याबाबतची माहिती दिली. panhala तालुक्यात सात ठिकाणी पर्जन्यमान मोजलं जातं. panhala इथं एकशे शहाऐंशी पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस पडलाय. वाडी रत्नागिरी इथं एकशे तीस पूर्णांक दोन, पडळ केंद्रात एकशे चार पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस मोजला गेलाय. बाजार भोगाव इथं अठ्ठ्याण्णव मिलीमीटर, कोतोलीत ब्याण्णव पूर्णांक एक मिलीमीटर अशी पावसाची नोंद झाली आहे. ऐन मे महिन्यात पन्हाळगडावर धुक्याची दुलई पसरली असून पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय.